हलकर्णी कॉलेज विद्यार्थ्यांनी लुटला चिखल महोत्सव आनंद. मातीशी तुटत जाणारी नाळ जोडण्याचा महाविद्यालयाचा स्तुत्य उपक्रम. विद्यार्थ्यांनी चिखलात मनमुराद खेळले विविध खेळ. हलकर्णी भाग ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्या आणि प्राध्यापकांनी एकत्र येत मातीत समरस होत या चिखल महोत्सवाचा आनंद लुटला. मोबाईलच्या दुनियेत लोप पावत चाललेले खेळ फक्त गावातच खेळले जातात. अशा खेळांमध्ये विद्यार्थी गावातील मातीशी मनापासून जोडला जातो. निसर्गाच्या सानिध्यात मनमुराद आनंद लुटण्याचा विसर होऊ नये म्हणून गेले दोन वर्ष हा महोत्सव सुरू ठेवलाय. विद्यार्थ्यांना मातीशी नाळ घट्ट करण्यासाठी मैदानी खेळांची सवय लागावी या हेतूने प्रेरित होऊन चिखल महोत्सव साजरा केला जातो. यामध्ये विद्यार्थ्यांनी रस्सीखेच, लगोरी, लंगडी अशा विविध खेळांचा आनंद घेतला. प्राचार्य आर एस पाटील यांच्या प्रेरणेतून हा उपक्रम राबवण्यात आला. चिखल महोत्सवचे नियोजन आर एस मठपती, प्राध्यापक एस एम वडर, प्राध्यापक एस जी खानापुरे, प्राध्यापक एम एम पानारी, प्राध्यापक जे एस जाधव, पी व्ही मुंगुरवाडी, प्राध्यापक एस व्ही भोगाणे आदींनी केलं. याला शिक्षक विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.